महाराष्ट्रातील रायगडच्या कोर्लई समुद्रकिनारी एका फिशिंग बोयाने सर्व यंत्रणा दक्ष झाल्या होत्या. मागील चार दिवसांपासून रायगडच्या रेवदंडा, अलिबाग, मुरुड, कोर्लई, मांडवा समुद्र किनाऱ्यावर पोलीस आणि इतर सागरी सुरक्षा यंत्रणा विविध यंत्रणांच्या आधारावर समुद्रातून वाहून आलेल्या फिशिंग बोयाचा शोध घेत होते. रायगडच्या पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांनी बॉम्ब डिटेक्टरच्या सहाय्याने या हालचाली शोधण्याचे काम सुरू ठेवले होते. रेवदंडा समुद्र किनाऱ्यावर अखेर हा बोया सापडला आहे. पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांनी याबाबतीत विशेष लक्ष दिले आणि बोया सापडला. पोलीस अधीक्षक आंचल दलाल व टीमने यशस्वी कामगिरी केल्याने त्यांची प्रशंसा होत आहे. कोर्लाई समुद्र किनाऱ्यावर एक उपकरण सापडले आहे, जे सूर्यप्रकाशात सक्रिय होत असे आणि पाकिस्तानला जोडलेले जी पी एस सिग्नल पाठवत असे, अशी माहिती मिळत आहे. पोलिसांनी चार दिवसांच्या शोधानंतर ते समुद्रातून जप्त केले. कोर्लाई समुद्र किनाऱ्यावर गेल्या चार दिवसांपासून सुरू असलेला हा सस्पेन्स आता संपला आहे. पाकिस्तान जीपीएस म्हणून वारंवार सक्रिय होत असलेला सिग्नल, त्याचे रहस्य आता पोलिसांनी उघड केले आहे. सखोल शोधानंतर रायगड पोलिसांना समुद्रात तरंगणारा हा हायटेक बोया सापडला आहे, जो सूर्यप्रकाश पडताच आपोआप सक्रिय होत होता आणि पाकिस्तानला जोडलेले जी पी एस सिग्नल पाठवत होता.